हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. आणि मित्रांनो, मी खास तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. आणि हा फार्म आहे मित्रांनो बैकरे काकांचा, प्युअर गावठी कोंबड्यांचा. आणि हा जंगलात फार्म आहे, म्हणजे शेतामध्ये फार्म आहे आणि साईडनं जंगल आहे. जंगल म्हणजे डोंगराळ भाग आणि शेती वगैरे. तर अशा ठिकाणी हा फार्म आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशा कोंबड्या आहेत. आणि आपण इथून कोंबड्या आणल्या होत्या आणि इथून पण काही पक्षी आपण दिले होते. इथेच मित्रांनो सुरुवातीला आपली जी मल्टी साध्या कलरमध्येच पण उंच पायाची, उंच मानेची आणि क्वालिटीची जी खणीची कोंबडी मी म्हणायचो ती इथून आणली होती मित्रांनो. अशा दोन कोंबड्या आणि एक कोंबडा इथून आपण घेतलं घेतलो होतो. तर आता इकडे कमी झालं, बऱ्यापैकी पक्षी कमी झालेत मित्रांनो. आणि बऱ्यापैकी तुम्हा सर्वांना हा फार्म आवडतो. आता सध्या मागे उन्हाळा होता त्यामुळे ते त्यावेळेस हा शूट केलेला होता व्हिडिओ. आणि सध्या हिरवळ वगैरे दिसत नाही. आता पाऊस वगैरे पडतोय तर परत हिरवळ वगैरे होईल आणि परत हे पक्षी खाऊन पिऊन आणखीन धष्टपुष्ट होतील मित्रांनो, किंवा हाईट वेट एकदम छान वगैरे होईल. आणि कलर तर एकदम सुंदर सुंदर कलर असतात मित्रांनो यांच्या इकडे. आणि आपण इकडे दोन पक्षी घेण्यासाठी आलेलो आलेलो आहोत. आणि आहे आमच्या शेताचे शेजारी आहेत मित्रांनो, आपले भागिले पण आहेत, म्हणजे आपलं शेत पण ते करत होते. तर यांच्या इकडे आलो आहे. सगळ्या यांच्या इकडे प्युअर पांढऱ्या पण कोंबड्या आहेत. खूप साऱ्या पक्षी कोंबड्या होत्या, खूप सारे पक्षी होते यांच्या इकडे, पण ते गिऱ्हाईक येईल तसं विकत असतात मित्रांनो. आणि त्यांना गावातूनच खूप गिऱ्हाईक असतं, बऱ्यापैकी लोक घेतात आणि मॅक्झिमम लोक तर खाण्यासाठी खाण्यासाठीच घेतात, पक्षी कट करून खातात मित्रांनो ते. तर आपण यांच्याकडून पक्षी जे घेत असतो ते पाळण्यासाठीच घेत असतो. तुम्हाला माहीतच आहे आपण यांच्याकडून पक्षी घेता घेत असतो. आणि यांच्याकडे खूप सुंदर छान क्वालिटीची कोंबडी होती आणि तिच्याकडून ती पिलं निघायची मित्रांनो, उंच पायाची आणि उंच मानेची. पण आता काय आहे, ती पक्षी ती कोंबडी खूप मारायची सगळ्यांना आणि जुनी कोंबडी होती त्यामुळे तिला ती विकून टाकली त्यांनी. मग आता आपण बघितले, यामध्ये एक आपल्याला आवडली म मल्टी कलरमध्ये व्हाईट पॅच असणारी, तर ती कोंबडी आपण घेतोय मित्रांनो. आणि हा त्यांचा मु मुलगा आहे, तो पकडतोय तिला. आणि खूप सुंदर कोंबडी आहे, मस्त कोंबडी आहे. बघा वर आता वर गेलेली आहे, वर बांधण्याचं लाकूड वगैरे बांधून ठेवलेले आहेत आणि ती वर गेलेली आहे. आता त्याने हिला पकडलेलं आहे. बघा तुम्ही, मी नंतर तिला जवळून दाखवतो. हे बघा किती सुंदर कोंबडी आहे. आणि हिला अगोदर पण तुम्ही एकदा बघितलं होतं, हिला पक्षी म्हणजे पिलं वगैरे काढून पिलं सांभाळून पण अनुभव आहे मित्रांनो. दिसायला लहान दिसते पण तिला अनुभव खूप छान आहे. मस्त पिलं वगैरे काढत होती ती. तर इकडून आता आणखीन एक पक्षी घ्यायचा आहे मित्रांनो आपल्याला. खूप सुंदर अशी कोंबडी आहे आणखीन एक हरण्या रंगाची. आमच्याकडे तिला हरण्या रंग म्हणतात, म्हणजे का तर हरणासारखा रंग आहे तिचा मित्रांनो, हरणासारखा कलर आहे. मादी हरण जसं असतं मित्रांनो सेम त्या आकाराचा, ते सेम त्या कलरची कोंबडी आहे आणि त्याच्यावरती व्हाईट पॅच आहेत मित्रांनो. व हरणाला जसे व्हाईट पॅच असतात आणि कलर वगैरे हरणासारखा असतो, तर सेम तशा रंगाची कोंबडी इकडे आहे. आणि मी पण पहिल्यांदाच बघितली माझ्या आयुष्यामध्ये आणि खूप सुंदर कोंबडी होती. आणि आपले एक सबस्क्रायबर मित्र आहेत, तर त्यांच्यासाठी आपण ह्या दोन कोंबड्या शोधत होतो, म्हणजे शोधत होतो म्हणजे इथे ते मला दिसल्या या मल्टीकलर कोंबड्या, मग त्यांनी मला ऑर्डर दिली होती आणि मग त्यांच्यासाठी ह्या दोन कोंबड्या सिलेक्ट केल्या. त्यांना ही मल्टीकलरची खूप आवड आहे आणि अट्रॅक्शन आहे त्यांचं, तर त्यासाठी हा पक्षी मी त्यांच्यासाठी घेतोय मित्रांनो. आणि तुम्ही पाहू शकता आजूबाजूचं वातावरण, इकडे सगळं जनावरं आहेत, म्हशी आहेत, गायी आहेत, कुत्रे आहेत आणि कोंबड्या आहेत. आणि विशेष म्हणजे हे सध्या मोकळ्या रानामध्ये आहेत मित्रांनो. आता पेरणी वगैरे होईल त्यावेळेस मग थोडंसं त्यांना बंदिस्त ठेवतात काही दिवस आणि नंतर मग पीक चांगलं आल्यानंतर जाळी वगैरे साईडनं लावून मग परत आणखीन ह्या कोंबड्या फ्री रेंजमध्ये सोडल्या जातात. हे उकिरडा आहे इकडे गायांचा, म्हशींचं शेण वगैरे पडतं आणि त्या शेणावरती या कोंबड्या जगतात. आणि मग इकडे हिरवळ वगैरे आहे, ते हिरवळ वगैरे खाऊन मस्त राहतात. हे फक्त कधीतरी तांदूळ टाकतात मित्रांनो आणि बाकी त्यांना उकिरड्यावरती आजूबाजूचं सगळं खाऊन, गवत वगैरे, किडामुंगी वगैरे खाऊन, गांडूळ सगळं हे खाऊन मस्तपैकी पक्षी हे गुजराण करत असतात स्वतःची. तर खूप छान पक्षी आहेत, प्युअर गाव गावरान क्वालिटीचे. आता सध्या यांच्याकडे खूप कमी आहेत मित्रांनो पक्षी. आणि तुम्ही पाहू शकता ही आहे ती कोंबडी, खूप सुंदर कोंबडी आहे. पकडलो, मीच पकडलं होतं तिला, मग परत त्याच्या हातात दिलं. आणि तुम्ही बघू शकता कलर कसा सुंदर कलर आहे बघा, आणि एकदम पटडी आहे, आणखीन मोठी पण नाही झालेली मित्रांनो, आणि खूप ओरडत होती. सुंदर, एकदम सुंदर कलरमध्ये, मला तर खूप आवडली आवडली होती, पण आपल्याकडे ठेवायला पण जास्त नाही, त्यामुळे मग हिला देऊन टाकला आपण तिला, म्हणजे देणार आहोत. रचना गोसंवर्धन केंद्राचे ओनर आहेत माजिद खान पठाण सर म्हणून, बारामती इंदापूरच्या इकडे त्यांचा ते हे फार्म आहे. तर त्यांच्यासाठी ह्या दोन माद्या घेतल्यात आणि आपल्या घरचे दोन नर, उंच पायाचे आणि उंच मानेचे. तर बघा मित्रांनो, त्यांनी ॲडव्हान्स वगैरे पैसे आपल्याला दिले होते आणि त्यांच्यासाठी या मल्टी कलरच्या कोंबड्या घेतल्यात आणि त्यांना तर आवडल्यात. व्हिडिओ नंतर टाकतोय मी. ॲक्च्युली हे पक्षी दिलेत, गेलेत पण पक्षी हे त्यांच्याकडे, पण खूप दिवसानंतर हा व्हिडिओ मला दिसला परत आणखीन. आणि मग रोजच्या धावपळीमध्ये गडबडीमध्ये हा पण व्हिडिओ टाकायचा राहून गेला होता आणि हे पक्षी खास तुम्हाला दाखवायचेही राहून गेले होते. कसं असतं मित्रांनो, प्रत्येकजण म्हणतात की मला फोटो पाठवा, पण आपल्याकडे फोटो नसतात. पण आपण आ गेल्यानंतर सुंदर सुंदर पक्षी दिसत असतात मित्रांनो, तुम्ही अपेक्षासुद्धा केली नसेल असे सुंदर सुंदर पक्षी दिसत असतात आणि तसे पक्षी मिळतात. आता ही बघा तुम्ही कोंबडी, ही मी माझ्या लाईफमध्ये पहिल्यांदा बघितली होती, सेम अशा कलरची, अशा पॅचमध्ये एवढी सुंदर कोंबडी मी पहिल्यांदा पाहिली आणि त्यांचं नशीब त्यांना ती भेटून गेली. अशामध्ये किंवा अजून वेगळ्या कलरमध्ये तुम्ही कधी कल्पनासुद्धा केली नसेल अशा पण कलरमध्ये आपल्याकडे मिळतात मित्रांनो. पण प्रत्येकाने फोटोच मागावं किंवा फोटोच माझ्याकडे असतील असं होत नसतं मित्रांनो. तर ट्रस्ट ठेवून माझ्यावरती तुम्ही विश्वास ठेवून पक्षी मागवा, शंभर टक्के पक्षी असे देईन. हे पक्षी तुम्हाला कसे वाटते ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. Thank you, thanks for watching. धन्यवाद.